ही गोटी की जी रिजेक्शन केली जाते, ही गोटी की जी रिजेक्शन केली जाते, इथनं हा माल घेऊन जातो. आज जर ही गोटी पाहिली आपण तर ह्याच्यात हा साधारणतः 50-60% माल आहे, हा 40% माल आहे, तरी 117 रुपयाने गोटी स्टार्ट झालेली आहे. आणि हा जर माल पाहिला आपण तर हा 100 रुपयाने याचा थोडासा स्पॉट डागी हा 100 रुपये किलोने गेलेला आहे. परंतु हा ज्यावेळेस जागा मागितला होता, काय मागितला होता आपण विचारू. तुमचं नाव सांगा.
परशुराम सीताराम भोसले, कुशेगाव.
आवाज.
परशुराम सीताराम भोसले, कुशेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. माझा हा माल 105 रुपयांनी 100 ग्रॅम प्लस मागितला होता जागेवरती.
हा हा हा
जागेवरती 100 ग्रॅम प्लस मागितला होता. आज माझी खरडाच म्हणजे 100 रुपयांनी गेलेला आहे, स्टार्ट सुरुवात झालेली आहे.
खरडा जर 100 रुपये जातोय आणि 105 रुपये गोटी 117 रुपयाने जातोय आणि 105 रुपयाने मागितला जातो, शिवाय त्यातनं रिजेक्शन होणार, म्हणजे हातात तो माल साधारणतः 85 रुपयाच्या आसपास हा माल पडणार, 85-80 रुपयाच्या आसपास पडणार.
रिजेक्शन होता.
पण खऱ्या अर्थानं आज ज्यावेळेस 117नी स्टार्ट होतोय आणि वर ज्यावेळेस तुमचा हा माल 150 किंवा त्याच्यावर अजून काय गिरास उचलून गेलेली आहे
175 आणि त्याच्यावरती 210 आणि 175.
210 रुपये, तर आज साधारणतः हा माल 140-45 रुपयाच्या ॲव्हरेज हा पडला पाहिजे असं मला वाटतं. 140-50, 150 रुपयाच्या आसपास ॲव्हरेज पडेल, 40-45. पण आपलं किती नुकसान होत आहे जर 60-60 रुपये किलो, 40 आणि 20, 60 रुपये किलोला माझ्या मते तुमचा फायदा झालेला आहे. 60 रुपये किलो, किलोला मग 60 रुपये किलो म्हणलं किती झालं?
कॅरेट, हा, किलोला 7
1200 रुपये.
कॅरेट.
1200 रुपये कॅरेट. आज कॅरेट किती आणली तुम्ही?
61.
61, बारसक 72,000. आज एका निर्णयामुळं, आज एक क्लिपमुळं मी जो विश्वास देतोय, 72,000 रुपये आपल्या शेतकऱ्याच्या घरात गेले. हे कुठे गेले असते?
व्यापाऱ्याच्या घरात गेले असते.
व्यापाऱ्याच्या घरात गेले असते. व्यापारी 12ही महिने कमावतोय, पण शेतकऱ्याला एकच वर्षात एकदाच पीक आहे आणि तेवढंच कमवायचे. खऱ्या अर्थानं ही जी आज K D चौधरींच्या युट्यूब चॅनलवर जी काही मंडळी जोडली गेली आहे आणि त्यांना एक विश्वास आलाय, त्यामुळे आज पुण्यामध्ये जे माल आहे ते सगळे टॉपचे माल पुण्यामध्ये आहेत. महाराष्ट्रात कुठे टॉपचे माल नाही आहेत आणि जात आहेत ते जागेवरून जात आहेत. आजही 130, 140, 150 सौदे होत आहेत. ते मार्केट आले तर 200-200 रुपयाचे ॲव्हरेज पडेल. मी लवकरच सांगितलं 250 रुपयाचा ॲव्हरेज सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. परंतु हे सांगत असताना एक विश्वास आहे, कारण ही काही जादूची कांडी नाहीये की महाराष्ट्रात आता कुठं माल तयार होणार आहे. भयंकर परिस्थिती दुष्काळाची होती.
तेलीची भयंकर परिस्थिती आणि आता पावसामुळं डाग आलेले, म्हणजे एवढे डाग आल्याच्या नंतर हे माल टिकवणं हे म्हणजे खूप अवघड परिश्रम असताना तुम्ही हे माल आणले. मग आता तुम्हाला जेव्हा 105नी मागितला तेव्हा तुमची मनस्थिती काय होती? आपण काय केलं पाहिजे? तुमच्या घरच्यांचं काय डोक्यात होतं?
नाही नाही, घरचे म्हणायचे जागेवरती देऊ, पण मी म्हणलं आपण मार्केटला व्हिडिओ तुमचे मी रोज पाहायचो. व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्ही थोडं थांबलो 8 दिवसापासून. 8 दिवसापासून 90ने मागत होते सुरुवातीला, 90चे 100 झाले, परत काल 105 मागितला होता. नाही म्हणलं आपण थोडं थोडं माल पुण्याला नेऊ, 50 60 60 कॅरेट चालू ठेवू.
घरच्यांनी म्हणजे मिसेसनी तुम्हाला द्या म्हणून सांगितलं?
मिसेस नाही, भाऊ आणि वडील.
भाऊ, अच्छा ठीक आहे. आज मी प्रत्येकाच्या घरात पाहतोय, लेडीज सुद्धा माझी व्हिडिओ पाहायला लागलेले आहेत, भाऊ मुलं सगळे पाहत आहेत.
हा, पूर्ण सगळे बा.
तर ही कमीत कमी तुमची मानसिकता जर खराब कोण करत असेल कुटुंबातलं तर माझी व्हिडिओ दाखवा आणि त्यांना छाती ठोकपणे सांगा, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहेच.
हा,
बाजार वाढणार, वाढते राहणार, आपले पैसे हे वाढतेच राहणार. आज 72,000 रुपये माझ्या शेतकऱ्याच्या खिशात मी वाढून देतोय. पट्टीचं तर सोडा वेगळी, पण 72,000 वेगळे जात आहेत. ह्याच्यापेक्षा दुसरा दुसरा मला शेतकरी बांधवांचा आशीर्वाद काय हवा आहे? आज उल्हासित होतात शेतकरी आणि आज कुठेही कमिशन न देता एवढी जर प्रचंड आवक माझ्या तिन्ही दुकानावर असेल तर मला कुठेतरी शेतकऱ्यांचा दुवा आहे आणि
100% लागणार तो, 100%.
शेतकऱ्यांचा दुवा हा मला भेटतोय. आणि माझ्या गोरगरीब कुटुंबामध्ये आज जर दोन पैसे वाढून जात असतील तर उद्याचं भविष्य माझं शेतकऱ्याचं नक्कीच चांगलं होईल, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.
शेटी माल आणायला थांबायला.